सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बालशिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवा अंतर्गत ब्लेंडेड कोर्स अंगणवाडी ताई हा तुमच्यासाठी असलेला कोर्स आहे. या कोर्सच्या शेवटच्या घटकापर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहोत. या ब्लेंडेड कोर्सची शेवटची प्रश्नमंजुषा आपण अभ्यासणार आहोत. बघा बरं, नाही नाही म्हणता आपण सर्व घटक संचाची प्रश्नमंजुषा सोडवलेली आहे. आता आपण शेवटची प्रश्नमंजुषा घटक संच 12 मधील तिसऱ्यामधील तिसरा घटक तंत्रज्ञानाचा सुयोग्य वापर यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. चला तर मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. अटेम्प्ट क्विज नाववर क्लिक करूया. बघा अंगणवाडी ताई, आपली शेवटची प्रश्नमंजुषा आपल्यासमोर आलेली आहे. मला या प्रश्नमंजुषेचे उत्तर देताना खूप खूप आनंद होत आहे की मी आपल्या सर्व प्रश्नमंजुषेची उत्तरे आपल्यापर्यंत पोहोचू शकलो. चला तर बघा, या शेवटच्या प्रश्नमंजुषेमध्ये किती प्रश्न आहेत तर, अरे वा छान, यामध्ये फक्त एकच प्रश्न दाखवण्यात आलेला आहे. चला तर मग त्या प्रश्नाचं सुद्धा आपण उत्तर देऊया. काय आहे तो प्रश्न बघा बरं. राज्य शैक्षणिक आराखड्यानुसार अंगणवाडी ताईंनी तंत्रज्ञानाचा वापर कशासाठी करणे अपेक्षित आहे? ऑप्शन क्रमांक 1, क्षमता विकसन करण्यासाठी, 2, अध्ययन अध्यापन उपक्रम घेणे, 3, भाषांतर करणे, 4, शैक्षणिक साहित्यामध्ये विविधता आणण्यासाठी, 5, नियोजन करताना आणि 6 आहे वरीलपैकी सर्व. तर काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. चला तर मग वरीलपैकी सर्ववर क्लिक करूया. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करूया. उत्तर सेव्ह केले आहे. आता सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया. सबमिटवर क्लिक करूया. आता आपल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे किंवा नाही हे आपल्याला दिसणार आहे. बघा, आपल्यासमोर रिव्ह्यू आलेला आहे. आता आपण बघूया 1 आउट ऑफ 1 आपल्या शेवटच्या प्रश्नाचे सुद्धा उत्तर बरोबर आलेले आहे. बघून घेऊ शकतात.
आपलं शेवटचा प्रश्नसुद्धा बरोबर आलेला आहे. मी आपल्यापर्यंत एकूण घटक संच 12 मधील सर्व प्रश्नमंजुषांची उत्तरे घेऊन आलेलो आहोत. या सर्व प्रश्नमंजुषाची उत्तरे आपण द्यावीत, जेणेकरून आपला प्रमाणपत्र आपल्याला लवकरात लवकर मिळेल. मी आपल्या सर्वांच्या मदतीला आलो याचा मला खूप खूप अभिमान आहे, आनंद होतोय मला की मी आपल्या कामात पडलो. आता पुढील व्हिडिओ हे वाचन साहित्यातील स्वाध्याय, जे की आपली खूप डिमांड होती की सर स्वाध्याय पाठवा, स्वाध्याय पाठवा. यापूर्वील सर्व व्हिडिओ हे आपले स्वाध्याय सोडून आपल्यापर्यंत पाठवल्या जातील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा, इतर अंगणवाडी ताईंसोबत सुद्धा शेअर करत चला. धन्यवाद.